आणि ही एक गेय कविता आहे आणि ही सुद्धा पहिल्यांदाच इथे सादर करते. फेब्रुवारीचा महिना आहे, प्रेमाचा माहोल आहे, त्यात संभाजीनगर आहे आणि त्यामध्ये सगळे तरुण मनाचे रसिक आहेत, त्यांच्यासाठी लिहिलेली ही एक कविता आहे. जसं मगाशी गुंजनने कविता ऐकवली, मुलींना सारं काही कळतं, स्वप्नील म्हणाला मुलांना सुद्धा सारं काही कळतं, पण एकमेकांना जे जे काही कळतं आहे ते सगळं सोबत घेऊन पुढे जाण्यात खरी मजा आहे आणि ते सांगणारी ही कविता आहे. जीव कावरा बावरा त्यात भणाणला वारा, जीव कावरा बावरा त्यात भणाणला वारा, तुझ्या टपोर डोळ्यांचा मला लागतो सहारा, तुझ्या टपोर डोळ्यांचा मला लागतो सहारा, तुझ्या टपोर डोळ्यात एक निळ निळ तळ, तुझ्या टपोर डोळ्यात एक निळ निळ तळ, त्यात डुंबता डुंबता झालो सारखा घायाळ, त्यात डुंबता डुंबता झालो सारखा घायाळ, तुझी आभाळाची उंची तुझी सागराची माया, तुझी आभाळाची उंची तुझी सागराची माया, तुझं पाऊल पडत ऋतू लागतो फुलाया, तुझं पाऊल पडत ऋतू लागतो फुलाया. आणि प्रत्येकाला आपली प्रेयसी फारच नाजूक वाटायला लागते आणि इतकं ते सोनू पिल्लू होतं की आपण प्रेयसीचं वर्णन करतोय की एखाद्या बाळाचं करतोय असं वाटायला लागतं.
आनंदादा राऊतचा एकच डायलॉग असतो, बरोबर आहे का? बरोबर आहे का? बघा तुम्ही.
पण यामध्ये कवी असा म्हणतो की तुझ्या नाजूक हातात बळ लोखंडी घणाचं, तुझ्या नाजूक हातात बळ लोखंडी घणाचं, तुला समोर पाहता होत काळीज मेणाचं, तुला समोर पाहता होत काळीज मेणाचं, तू वाऱ्यावली हवी तुझ्या मनातली गाणी, तू वाऱ्यावली हवी तुझ्या मनातली गाणी, तुझ्या ओठाव नांदते जणू शारदेची वाणी, तुझ्या ओठाव नांदते जणू शारदेची वाणी.
क्या बात है.
आणि आपण सतत आवडणाऱ्या माणसांच्या पुढे मागे घुटमळत राहतो, त्यासाठीच हे आहे की तुला धराया धावतो, तुला पहाया पळतो, तुला धराया धावतो, तुला पहाया पळतो, तुझ्या फुलाच्या देहाचा गंध मला लगडतो, तुझ्या फुलाच्या देहाचा गंध मला लगडतो, तुझ्या पाणेरी डोळ्यांच्या कडा कधी भिजून ये, तुझ्या पाणेरी डोळ्यांच्या कडा कधी भिजून ये, तुझ्या गालातले हसू कधी कधी फिटून ये, तुझ्या गालातले हसू कधी कधी फिटून ये.
क्या बात है, वाह, सुंदर, वाह वाह, जबरदस्त, क्या बात है, वाह, सुंदर,
आणि हा शेवट, आता सपान पडाव तुझ्या माझ्या जगण्याचं, आता सपान पडाव तुझ्या माझ्या जगण्याचं, तुझा हाती असो हात बळ येत या सिंहाचं, तुझा हाती असो हात बळ येत या सिंहाचं.
क्या बात है, वाह वाह,
चल जाऊ पुढे राणी, चल लिहू नवी गाणी, चल जाऊ पुढे राणी, चल लिहू नवी गाणी, आता जगण्याला लाभो पावसाळी या बादानी, आता जगण्याला लाभो पावसाळी या बादानी, आता जगण्याला लाभो पावसाळी या बादानी.
क्या बात, क्या बात है, फार सुंदर. आणि जो आशला कवितेत दिला.